युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्टचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. रत्नागिरी जिल्ह्यातील युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्टचा तिसरा वर्धापन दिनानिमित्त महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या पूर्वसंध्येला संगमेश्वर तालुक्यातील प्रतिभावंत कलावंतांचा जल्लोष बुद्ध भीम गीतांचा प्रबोधन जलसा बौद्धजन पंचायत समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह, परेल, मुंबई या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला रमेश कदम, सुनील जाधव, उदयराज गमरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच मेणबत्ती प्रज्वलन संदीप पवार, संतोष जाधव आणि अगरबत्ती प्रज्वलन रत्नदीप कदम यांनी केले. तसेच दीपक पवार, विनोद मोहिते यांनी सामुदायिक त्रिसरण पंचशील दिले. यावेळी संगमेश्वर तालुक्यातील कलाकारांनी बुद्ध भीम गीते सादर केली. या कार्यक्रमाला विशेष अतिथी दैनिक सार्वभौम राष्ट्र वृत्तपत्राचे संपादक प्राध्यापक प्रेमरत्न चौकेकर सर, प्रमुख उपस्थिती बौद्धजन पंचायत समिती कार्याध्यक्ष लक्ष्मण भगत, यश सिद्धी माजी सैनिक संघ मुंबईचे रमेश कदम, माजी पोलीस पाटील रघुनाथ कदम उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील जाधव, स्वागत अध्यक्ष उदयराज गमरे, प्रशांत पवार होते. तसेच प्रास्ताविक दीपक पवार, सूत्रसंचालन संतोष गमरे, संतोष जाधव यांनी केले. यावेळी युगंधर कलावंत संगमेश्वर तालुका ट्रस्टचे अनिल सावंत, विनोद मोहिते, संदेश पवार, विश्वास कांबळे, देवानंद तांबे आणि मान्यवर, शुभेच्छुक, हितचिंतक, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम. मी विनोद मोहिते. युगंधर कलामंच ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी तृतीय वर्धापन दिन बौद्धजन पंचायत समिती हॉलमध्ये संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाला तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व कलाकार या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे युगंधर कलामंचच्या ट्रस्टीनं एक वेगळ्या स्वरूपाचं एक आयोजन नियोजन केलेलं आहे. त्या आयोजन नियोजनामध्ये कुठलीही कमतरता नाही आणि म्हणूनसाठी दरवर्षी नवीन नवोदित कलाकारांना या ठिकाणी युगंधर कलामंच या ठिकाणी गाण्याची संधी देते आणि त्यातून या ठिकाणी कलाकार घडवण्याचा एक उपक्रम युगंधर कलामंचाच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे ट्रस्टी आहेत आमचे संतोष जाधव साहेब, हे सुद्धा चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन त्यांनी स्वतःच्या यानं स्वकर्तृत्वानं एक वेगळ्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या भविष्य काळामध्ये सुद्धा गाथा युगंधराची हा कार्यक्रम घेऊन युगंधर कलामंच लवकरच आपल्यासमोर सादर होणार आहे. आपण आतापर्यंत जसं सहकार्य केलं तसं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा युगंधर कलामंचाला आपण सहकार्य कराल ही एवढी अपेक्षा बाळगून जय भीम.